नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, आजचा जो विषय आहे ना तो खूप सेन्सिटिव्ह विषय आहे. आपल्याला आयुष्यामध्ये काहीतरी करायचं असतं, कुठल्या तरी शिखरावरती जाऊन पोहोचायचं असतं. पण ते पोहोचत असताना आपण काय करतो माहिती आहे का, आपली जी महत्त्वाकांक्षा असते ना ते आपण सगळ्याला सांगत बसतो, मला हे हे करायचंय, मला हे हे बनायचंय. आणि ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये तिथंच प्रॉब्लेम होतो. कारण कसं असतं माहिती आहे का, आपले आईवडील सोडलं ना या जगामध्ये कुणालाही वाटत नसतं की आपण त्यांच्यापेक्षा पुढे जावं, कुणालाच वाटत नसतं. लोक आपल्याला तोंडावरती म्हणतात की वाह काय निर्णय घेतलाय तो, छान अभ्यास कर, बेस्ट ऑफ लक, पहिल्याच प्रयत्नात तुला यश मिळावं वगैरे वगैरे, भरपूर लोक काय काय बोलत असतात. पण ज्यावेळेस आपण त्यांच्यापासून लांब जातो ना, तेच लोक परत आपल्याला मागं नावं ठेवत असतात. बघा, कलेक्टर व्हायचे साहेबाला, तिथे दातातली भाजी निघना, स्वप्न तर किती मोठी आहे ती. म्हणजे ते लोक आपल्या तोंडावर विरोध नाहीत करत, आपल्याला सपोर्ट करतात, पण मागून त्यांना वाटत नसतं की आपण आयुष्यामध्ये पुढे जावं. आपल्याला वाटत नसतं की हा व्यक्ती माझा चांगला वेलविशर आहे, ह्यानं मला चांगला आशीर्वाद दिला आहे, हा माझ्याबद्दल पाठीमागे खूप चांगलं बोलला आहे. पण नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के वेळेस ही आपली सगळ्यात गलतफहमी असते. फक्त एखादा व्यक्ती त्याच्या अंतःकरणापासून आपल्याला म्हणू शकतो जा बन I S, पण तोही व्यक्ती केव्हा म्हणू शकतो, ज्यावेळेस तो I एसपेक्षा खूप मोठ्या पदावर असेल. सपोज एखादा व्यक्ती I P S आहे आणि जर त्याच्याकडे एखादा मुलगा आला की सर मला पोलीस कॉन्स्टेबल बनायचं आहे, मग तो सर त्याला इतकं गायडन्स करतो, मार्गदर्शन करतो, आतून शुभेच्छा देतो, पण चांगली गोष्ट आहे, तू नक्की प्रयत्न करशील वगैरे वगैरे. कारण त्याला माहीत आहे ना तो माझ्या रेसमध्ये नाही आहे, तो सक्सेस जरी झाला ना तो माझ्यापर्यंत नाही येऊ शकत. पण जर तो मुलगा जर जाऊन त्या सरांना म्हटला ना सर मला I P S व्हायचं आहे, मग ते सर त्याला मार्गदर्शन चांगलं करतात, पण आतून त्यांच्यामध्ये ती जलसी निर्माण झालेली असते. हा उद्या जर मोठा झाला तर माझा मान सन्मान कमी होईल. आणि हे प्रत्येकासोबत होत असतं. असं कोणी म्हणू शकत नाही की हे माझ्यासोबत होत नाही, मी असातला नाही वगैरे वगैरे वगैरे. हे प्रत्येकासोबत होत असतं. प्रत्येकामध्ये ह्या गोष्टी असतातच, कारण जे आपलं अस्तित्व असतं ना ते अहंकारावर टिकून राहिलेलं असतं. असं कुठलाच व्यक्ती म्हणू शकत नाही की माझ्यामध्ये द्वेष नाहीये, अहंकार नाहीये, कुणाविषयी ईर्ष्या नाहीये. प्रत्येकाच्या मनामध्ये ईर्ष्या असते, द्वेष असतो प्रत्येकाच्या. फक्त काही लोक प्रकट करतात, काही आतमध्येच राहू देतात. त्यामुळे आयुष्यामध्ये काही जरी बनायचं असेल, कुठं जरी जायचं असेल ना, तर आपली महत्त्वाकांक्षा कधी कुणाला नाही सांगायची, कधीच नाही सांगायची. ज्या दिवशी आपण आपली महत्त्वाकांक्षा सांगतो ना, आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स यायला चालू झाले म्हणून समजा, भरपूर प्रॉब्लेम्स येतात. आणि त्यावेळेस आपल्याला एक्झॅक्टली कळतच नाही की माझ्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स का येत आहेत. कारण जी लोक आपल्याला आशीर्वाद देऊन गेलेले असतात ना, ते काही शांत बसत नसतात, ते आपल्याला I S होण्यासाठी भरपूर मदत करत असतात. आणि ज्या दिवशी आपल्याला ही गोष्ट लक्षात येते ना, त्यावेळेस मग आपल्याला सक्सेसफुल होण्यापासून कोणीच नाही अडवू शकत. जिंकायचा याचा अर्थ असाही नाही की आपला इगो सॅटिस्फाय करायचा. कसं असतं माहिती आहे का, ज्या दिवशी आपण सक्सेसफुल होतो ना त्यावेळेस आपली उपलब्धी बाजूलाच राहते आणि आपण लोकांना जाळण्यामध्ये आनंद शोधत असतो. सपोज आपण एखादी मर्सिडीज जरी घेतली ना, जोपर्यंत शंभर लोक आपल्याला म्हणत नाहीत की काय गाडी घेतली लगा, वा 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 वा, तोपर्यंत आपल्याला ते भारी नाही वाटत. आपली प्रत्येक ॲक्शन ही लोकांना खाली करण्यासाठी असते. आपलं एकच मोटिव्ह असतो की आपल्या आजूबाजूच्या लोकांना हरवणं, त्यांच्यापेक्षा मोठं होणं. आणि आपण लोकांना हरवून त्यांच्यापुढे मोठेपणा दाखवून त्या गोष्टींमध्ये आपण आनंद शोधत असतो. पण खरं सांगायचं झालं ना, हा सगळ्यात थर्ड क्लास निव्वळ टाकून दिलेला मूर्खपणा आहे. ह्याच्यापेक्षा आयुष्यामध्ये बेकार काय असू शकत नाही, काहीच असू शकत नाही. कारण एकदा जर का आपल्याला घाण सवय लागली ना, तर आपण आयुष्यभर कधी आनंदी नाही राहू शकत, कधीच नाही राहू शकत. लोकांना वाटू शकतं की हा व्यक्ती श्रीमंत आहे, ह्याच्याकडे हे आहे ते आहे वगैरे वगैरे, पण डीप विदिन तो भिकारी असणार आहे शेवटपर्यंत. कारण त्याचा आनंद जो आहे ना तो इतरांवरती डिपेंड असणार आहे. तो लोकांना हरवून कमीपणा दाखवून जिंकण्याचा प्रयत्न करतोय, पण ही सक्सेस आतून आनंद देत नसते, माणसाला आतून शालो करत असते. आणि अशी भरपूर उदाहरणं माझ्या आजूबाजूला आहेत. त्यांचं बिहेवियर मी सतत ऑब्झर्व करतोय, त्यांचा अभ्यास करतोय म्हणून बोलतोय. त्यामुळे आयुष्यामध्ये सक्सेस जरी झालात ना तरी आपला आत्मविश्वास आणि नम्रता ह्या गोष्टींना कधी सोडू नका. भरपूर मोठे व्हा, पण आपले पाय नेहमी जमिनीवरती असले पाहिजेत. नाहीतर थोडी बहुत पदप्रतिष्ठा आली म्हणून जर आपल्या आयुष्यामधल्या जर गोष्टी चेंज होत असतील ना, तर आपण चुकीच्या मार्गाने जातोय, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि तिकडे जात असताना आपली महत्त्वाकांक्षा कधी कोणाला सांगू नका, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.